कांग्रेस की सीटें निकलेंगी पूरी.
बीजेपी फिर से इस बार आएगी.
आम्ही तो हत्ती आला पाहिजे, हत्ती लई हवा आहे गावात.
पंजा.
का बरं?
कामं चांगले आहे त्याचे.
सध्या अटीतटीची फाईट आहे पंजा आणि भाजपमध्ये.
दिल्ली दूर आहे, चार दिवसात काय परिवर्तन होते हे सांगता नाही.
सांगा, प्रभाग क्रमांक पाच मध्ये काय वाटते यावर्षी कोण जिंकेल?
थोड़ा सा बीजेपी का जरा बहुत चल रहा है यहाँ पर कि जैसा संदीप भाऊ जो है बोरकुटे, उनके बहुत ज़्यादा चांसेस है.
कोणत्या प्रभागातले तुम्ही?
हम छः के.
काय वाटते तिथे कोण जिंकेल यावर्षी?
काँग्रेस की सीटें निकलेंगी पूरी.
कारण?
आमच्या इथं नाही का कमीत कमी साठ करोड आले असेल पुलगावमध्ये. हे अर्धा किलोमीटरचा रोड आहे आणि हे एक किलोमीटर रोड आहे. तर बी जे पीची मोदीची गलती नाही आहे, जे इच्छे कार्यकर्ता होते त्यानंच पुंगी वाजून राहिली जनताची.
प्रभाग क्रमांक चार.
प्रभाग क्रमांक
फाईट चांगली आहे. आमच्या काय सगळ्याच प्रभागात चांगली फाईट आहे. काँग्रेस आणि भाजप दोन्हीमध्ये चांगली फाईट आहे. मुख्य पक्ष दोन हेच आहेत. म्हणजे काही सध्या तर काही माहीत नाही पडून राहिला का कोण येणार कोण जाणार.
आम्ही तो हत्ती आला पाहिजे, हत्ती लई हवा आहे गावात.
प्रभाग क्रमांक चार मध्ये की नगराध्यक्ष म्हणून?
नाही, प्रभाग क्रमांक चारमध्ये नगरसेवकसाठी.
आणि नगराध्यक्ष म्हणून?
ते तो नितीन बडगे साहेब निघू शकते, त्याची हवा खूप चांगली आहे.
काय वाटते आठवून यावर्षी कोण जिंकून येईल?
आता तेवढं तर सांगू नाही शकत.
सांगू नाही शकत. तुम्हाला काय वाटते?
पंजा पंजा.
का बरं?
सीट.
का बरं?
कामं चांगले आहे त्याचे.
मी आठमध्ये आहे बा.
सांगा, काय वाटते कोण जिंकून येईल त्या त्या प्रभागामधून?
सध्या अटीतटीची फाईट आहे.
कोणामध्ये?
पंजा आणि भाजपमध्ये.
दिल्ली दूर आहे, चार दिवसात काय परिवर्तन होते हे सांगता नाही.
जिंकायला तर मा माझं मत आहे की काँग्रेस पक्षाच्या आपले जे काय अध्यक्ष आहेत बा ब्राह्मण करताय त्यांनी येणं खूप गरजेचं आहे सध्या.
का बरं?
कारण आज जर तुम्ही बघितलं ना, त्यांच्या वॉर्डमध्ये त्यांचा जो आसपासचा एरिया आहे त्या गावात सगळ्या त्या प्रभागात सगळ्यांपर्यंत छोट्या छोट्या योजनांचा लाभ पोहोचलेला आहे. विषय काय होतोय की ते तिथं काम करतात, पण ज्यावेळेस ते आमच्यासारख्यांच्या कामावरती आमच्यासारख्यांच्या समस्या पुढे घेऊन जात आहेत, वरच्या सत्तेवर तर तर लोक दुसरे बसलेले आहेत ना, ते यांचे कामं होऊन देत नाहीत, त्याला ते तरी काय करणार ना.